घर हडप करून जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी भाजपाचे माजी नगरसेवक ManoharDumbare यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय, अशी माहिती पीडित तरुणीचे पती अशोक सोनावळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. याबाबत सविस्तर वृत्त असं की फोफानी कंपाऊंड, डोंगरीपाडा, किंगकॉंग नगर इथे स्वप्नाली सोनावले यांचं घर आहे. हे घर त्यांनी भाडेतत्वावर दिलंय. फेब्रुवारी 2023मध्ये भाडेकरूचा करारनामा संपल्यानंतर स्वप्नाली सोनावले या घराचा ताबा घेण्यासाठी गेले असता संबंधित भाडेकरूनं घराचा ताबा सोडण्यास नकार दिला. तसंच हे घर ManoharDumbare यांनी 10 लाखाला विकलं असल्याचं सांगितलं. या संदर्भात भाडेकरूनं डुंबरे यांच्याशी स्वप्नाली यांचं फोनवर बोलणं करून दिलं. मात्र जुजबी बोलून डुंबरे यांनी फोन बंद केला. त्यामुळे स्वप्नाली सोनावले यांनी पुन्हा डुंबरे यांना फोन केला असता, हे घर माझं आहे, तुम्ही कोण आहात, मी इथला नगरसेवक असून माझी मालकी आहे, असं म्हणत डुंबरे यांनी स्वप्नाली सोनावले यांना जातीवाचक शिवीगाळ केली होती. या प्रकरणी कासारवडवली पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दाखल केला. मात्र पोलिसांनी कारवाई न केल्यानं स्वप्नाली सोनावले यांनी न्यायालयात 156(3 नुसार याचिका दाखल केली. त्यावर निर्णय देताना 9 जुलै रोजी न्यायालयानं गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार काल रात्री कासारवडवली पोलीस ठाण्यात अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याचे कलम 3 314 आणि 319 नुसार गुन्हा दाखल केलाय. यावेळी अण्णाभाऊ साठे यांचे वंशज सचिन साठे, अशोक सोनावले, रमेश समुखराव, राजाबाई सूर्यवंशी, समीर भाऊ नेटके, ज्ञानेश्वर राजपंके, कृपेश सूर्यवंशी, नाना मगदूम, चंपत गवले, रवी शिरसाट, दीपक आवरे, मल्हारी शिंदे, संजय भोसले, माणिक राजाबांके, कृष्णा खंडागळे उपस्थित होते.
काय विषय आहे, काय याच्यासाठी प्रेस केले?
नमस्कार, मी मास संघटनेचा अध्यक्ष व सकल मातंग समाज समन्वयक आणि या ठिकाणी ठाणे जिल्हा साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे संयुक्त जयंतीच्या कार्यकारिणीच्या वतीने या ठिकाणी आज प्रेस कॉन्फरन्स घेण्यात येत आहे. या ठिकाणी आमच्या समाजातील सक्रिय कार्यकर्ते अशोक सोनवणे यांना वारंवार गेल्या 1.5-2 वर्षापासून माजी नगरसेवक मनोज डुंबरे सातत्याने त्रास देत आहेत आणि यांच्या असणाऱ्या घरावर 2 वेळा कारवाई करायला लावलेली आहे. या ठिकाणी असणारं त्यांचं स्वतःचं एक गाळा आहे, त्या गाळावर पण कारवाई करावी लागली करण्यात आलेली आहे. या ठिकाणी त्यांच्यावर सातत्याने गुन्हा दाखल व्हावा यासाठी समाजातील वेगवेगळे कार्यकर्ते, नेते मंडळींनी मिळून या ठिकाणच्या DCPला पत्रव्यवहार निवेदन केलं होतं, परंतु त्यांना राजकीय दबावापोटी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला नव्हता. त्यानंतर सगळ्या समाज बांधवांनी ठरवलं आणि त्यांना न्यायालयीन पद्धतीने 156(3) अनुषंगाने अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार कलम 315 व 319च्या अनुषंगाने त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, परंतु अद्याप त्यांना अटक झालेली नाही. त्यांना अटक करण्यासाठी गेल्या तासभरापूर्वी आम्ही पत्रकार परिषद घेतली, त्यावेळेला कळविण्यात आले आहे की 8 दिवसाच्या आत जर त्याला अटक झाली नाही तर अशोक चा जो कुटुंब आहे तो कमिशनर ऑफिस किंवा कलेक्टर ऑफिस समोर उपोषणाला बसणार आहे. याची नोंद आपण पत्रकारांनी घ्यावी.
त्याचप्रमाणे डॉक्टर महा.